नमस्कार प्रेक्षकांनो, Laxmichya Paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की आता अनामिकाने काजलवरती नको नको ते आरोप केलेले असतात. पुन्हा आता काजलची बहीण म्हणजे नैनासुद्धा काजलवरती आरोप करू लागते. तिच्या जाऊन गालाला धरते आणि वास येतो का ती चेक करते. सोहमला तू दारू का पाजली, तू सुद्धा पिली असशील. काजल बिचारी काही बोलत नाही, शांतपणे सर्व काही ऐकून घेत असते. आता सोहम हात उचलून सांगू लागतो, परंतु अनामिका त्याला हात खाली घेते. इकडे खरेबाई तर खूपच रडत असतात आणि नैना काही शांत बसायला तयारच नसते. नैना म्हणते की कशावरून तू सोहमला दारू पाजली नसेल, कारण तुझे सर्व धंदे आता मला समजलेले आहेत. नाक्यावरती जाऊन बसायचं, टवाळक्या करत फिरायचं, असे कपडे घालायचे, नक्कीच तू हे करू शकते. तेव्हा आता कला तिची बाजू घेते आणि नैना म्हणते तुला का तिचा पुळका आलाय गं? तेव्हा कला म्हणते कशावरून, हिने दारू पाजली असेल म्हणून, तुझ्याकडे काही प्रूफ आहे का? तर आता संगीताने हिच्या कानाखाली मारलेले असते काजलचा, त्यामुळे बिचारी काजल तिला संधीच मिळत नाही तिची बाजू समजावून सांगण्याची.